नमस्कार, मी वंदना बनकर Indian swadist tadaka या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे methi कांदा मसाला. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. मेथीची भाजी स्वच्छ दोन निथळून घेऊया. त्यानंतर बारीक कट करून घेऊया. 7 ते 8 पाकळ्या लसूण बारीक करून कट करून घेऊया. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेऊया. कढाईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यावरती लसूण घालूया. लसूण सोनेरी रंगापर्यंत तळून घेतला आहे. आता कांदा घालूया. कांदा घालून छान परतून घेऊया. कांदा छान 2-3 मिनिटापर्यंत परतून घेतला आहे. त्यामध्ये मसाले घालूया. आता 1.5 चम्मच मिरची पावडर, 2 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच आमचूर पावडर. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल त्याऐवजी तुम्ही अर्धा लिंबाचा रस किंवा 1 टमाटर बारीक कट करून घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया. मसाले पूर्ण मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स झाले आहे. त्यामध्ये आपण कट केलेली मेथीची भाजी घालूया. मेथीची भाजी घालून घेतली आहे. हाय फ्लेमवरती मेथीची भाजी सारखं मसाल्यात मिक्स करत राहूया. साधारण 2 ते 3 मिनिटापर्यंत हाय फ्लेमवरती भाजीसारखं हलवत राहूया. आता फ्लेम मंद करून 1 ते 2 मिनिटापर्यंत भाजी छान शिजवून घेऊया. आपली मेथीची भाजी तयार झाली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली झटपट बनणारी आणि चटपटीत लागणारी मेथीची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.